कुठला earth... पक्षी आहे सांगा बरं रंग आहे सांगा पूर्ण काळ आहे चोचीचा रंग बघा चोचीचा रंग बघा काळाचा नाही जरा बघा बारकाई नायच ला नाही रे पांढरा डोळ्याचा लाल आहे आणि चोचीचा पांढरा पण डोळा बघा डोळा लाल लाल काय सोच बघा लाल पांढरे नक्की हो पांढरे का हिरवट आहे बघा परत थोडी पांढरी आहे आहे पांढरी जरा नीट बघा नीट बघितलं डोळ्याचा रंग बघितला का हो लाल आहे लाल आहे लाल चोच रे परत एकदा बघा नीट आणि पुढणं तोवडी तोडी निळी दिसते निळी सगळीचा पंख हिरवा आणि निळा दिसतोय हिरवा निळा निळा दिसते इकडल्या बाजूनं ना अगदी बरोबर खांद्याचे पंख स्कॅन करायच ह पांढरी चोच कोकिळ आहे की नाही परंतु पंख कसे दिसत मला सांगा नाही रे बरोबर आहे ते म्हणणं ना कारण मला सुद्धा तसच दिसतोय हा निया। फिकट निळ आहे आणि चोच चोच मला थोडी पिवळसर सर हिरवट दिसते म्हणजे सगळे मिक्स कलर असतात कस ओळे लाल आपण त्या बाजून जरा बघूया सर याला सांगा काय काय ते हा बर कोण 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 गेलं कोण तू बघितलाय सगदी खात्रीनं हाच पक्षी, तुर पक्षी। रंग चोच आणि पंख निळसर बाकी रंग काय घेऊन गेला म्हटलंस कशा अंडाय म्हणून आता तर अंड म्हणलास आता फळ म्हणतोय दुसरा होता का लाल लालपंख होते काय त्याचे मग नाही सर का उला होता का उला कावळा होता का होता

चुची खाली सुरुवात जी आहे डोक्याजवळ ती खालन लाल आहे ना कि स्पष्ट लागलाय तो नाही तिथं नाही यार स्पष्ट खाली जपून तो दुण। दुण। तो बरा तो चेरी त्याच्या आवडतं फळ दिसते होय ना चुची खाली आत लालसर दिसतो ना अगदी सुरुवात डोळे लाल भडक आहेत पायांचा रंग बघितला का पायाचा काळ आहे तो बघा चेरी खाल्ली बघा त्यानं हा बरोबर ओ बाबा, चेरी खाल्ली बघायला एवढे एवढं पक्षी असतात बघा चिंडुकडं असं मार्कर आहे बघा काळ्या असं असं केलंय आणि त्याने मोठं घर बांधलंय कुठं आमच्या डाईबा आता ती ही देका।